मातोश्रीचे निष्ठावान शिवसैनिक समजले जाणारे कोकणातील माजी आमदार राजन साळवी यांनी नुकताच उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. दरम्यान आता साळवी यांच्या पाठोपाठ भास्कर जाधवही नाराज असल्याच्या बातम्या आहेत. भास्कर जाधव हे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकमेव कोकणातले आमदार आहेत. दरम्यान साळवी नंतर भास्कर जाधव नाराज असल्याच्या बातम्या आहेत. ते म्हणाले, एका शिबिरात मी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणानं बाळासाहेब प्रभावित झाले होते. या पोराला महाराष्ट्रात फिरवा असं त्यांनी मनोहर जोशींना सांगितलं होतं. मी ग्रामीण भागात शिवसेना पोहोचवू शकतो असं बाळासाहेबांना वाटत होतं. महाराष्ट्रात मला मानणारा वर्ग आहे. महाराष्ट्रात मी लोकांशी बोलतो, संवाद साधतो. यात नाटकीपणा नसतो, लबाडी नसते. खोटं बोललेलं मला आवडत नाही. महाराष्ट्रातील लोकांना हे भावतं, पण माझं दुर्दैव मला सतत आडवं आलंय. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाहीये, अशी खंत भास्कर जाधवांनी बोलून दाखवली आहे.